भाजपच्या जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याच्या संघटन पर्व विभागीय कार्यशाळेच्या शुभारंभासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे आज जळगावात दाखल झाले असून जळगावातील छत्रपती संभाजी राजे नाट्यगृहात संघटन पर्व विभागीय कार्यशाळेचे यावेळी आयोजन करण्यात आले आहे. या कार्यशाळेच्या उद्घाटनाप्रसंगी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते रवींद्र चव्हाण, जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, पर्यटन मंत्री जयकुमार रावल, केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे, जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोळे, भारतीय जनता पार्टीचे उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस विजय चौधरी, माजी मंत्री विजयकुमार गावित आदींची यावेळी उपस्थिती होती. या कार्यशाळेत पक्षबांधणी, आगामी निवडणूक रणनीती आणि संघटनात्मक विषयावर चर्चा होणार असून या कार्यशाळेचे आज दिनांक 15 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. उत्तर महाराष्ट्रातून भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची या कार्यशाळेत उपस्थिती होती.
पार पडलेली आहे. उत्तर महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा विधानसभा मतदारसंघांमध्ये असतील, अजूनही आमदारांच्या मतदारसंघांमध्ये तुमचे भाजपचे सदस्य नोंदणी कमी असल्याचं पाहायला मिळतंय.
आजच्या कार्यशाळेमध्ये जळगावमध्ये, धुळे, नंदुरबार आणि जळगावमध्ये जी काही प्राथमिक सदस्यता अभियान करायचं आहे, 19-20 तारखेपर्यंत घर चलो अभियान करून आम्ही करणार आहोत. प्राथमिकदृष्ट्या बऱ्यापैकी काम झालं आहे, 51% वर काम झालं आहे, पण आम्हाला पुन्हा 28 फरवरीपर्यंत 100% प्राथमिक सदस्यता ही पूर्ण करायची आहे. आज महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 12 लक्ष प्राथमिक सदस्य पक्षाचे झाले आहेत आणि मला विश्वास आहे की 28 तारखेपर्यंत महाराष्ट्रात 1.5 कोटी सदस्य संख्या असलेली भाजपा आणि संपूर्ण डिजिटल रेकॉर्ड असलेली भाजपा ही या ठिकाणी होणार आहे. महाराष्ट्राच्या इतिहासातलं सर्वात मोठं संघटन पर्व आम्ही करतो आहे. 3 लक्ष कार्यकर्त्यांना आम्ही ॲक्टिव्ह मेंबरशिप देतो आहे आणि पुढच्या काळामध्ये हा संघटन पर्व येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला या ठिकाणी जी काही मतं मिळाली ती मतं संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक घरी जाऊन आम्ही त्या ठिकाणी त्यांना मेंबरशिप देतो आहे. आज आमच्या लाडक्या बहिणी असतील, आमचे शेतकरी असतील, याकडे जर आम्ही गेलो त्यांच्याकडे तर त्या आम्हाला मेंबरशिप द्या असं म्हणतात आहे. मोठ्या प्रमाणावर घर चलो अभियानात आम्ही काम करतो आहे. मला विश्वास आहे की उत्तर महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये क्रमांक 1 वर राहील.
सर, केंद्रीय मंत्र्यांचा जो मुक्ताईनगर मतदारसंघ आहे आपला जळगाव जिल्ह्यातल्या, तो सदस्य नोंदणीमध्ये 20,000च्या पण खाली असल्याचं पाहायला मिळतंय.
आपल्याला कोणी सांगितलं की ही प्राथमिकता आहे, 28 फरवरीपर्यंत आम्हाला पूर्ण करायची आहे.
आणि आम्ही सर्व आमदार खासदार या अभियानामध्ये आजपासून सुरुवात केली आहे. आज कार्यशाळा झाली आहे, इथनं सुरुवात झाली आहे. यापूर्वी तर आम्ही आवाहन केलं होतं, यापूर्वी आवाहन केलं होतं, आत्ता खरी कार्यशाळा सुरू झाली. इथनं आमचे 6 टप्पे आहे. पहिला टप्पा प्राथमिक सदस्यता, दुसरा टप्पा सक्रिय सदस्यता ॲक्टिव्ह मेंबरशिप, तिसरा टप्पा बूथ अध्यक्ष आणि समिती निवड, तालुका अध्यक्षाच्या निवडी, जिल्हा अध्यक्षाच्या निवडी आणि मग प्रदेश अध्यक्षाची निवड. हा टप्पा 6 टप्प्यामध्ये संघटन पर्व आहे आणि आज कार्यशाळा झाली. मला विश्वास आहे उत्तर महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये क्रमांक 1 वर जाईल.
भाऊ, काय सांगणार, आज भाजपची कार्यशाळा या ठिकाणी संपन्न झाली. लावा सर. भाऊ, काय सांगणार, कार्यशाळा संपन्न झाली.
विभागीय कार्यशाळा भाजपच्या ठिकाणी ज्यात जळगाव, धुळे आणि नंदुरबार 3 जिल्ह्याचे जवळपास 1200 कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलेले होते. माननीय बावनकुळे साहेब आणि माननीय आमचे रवींद्रजी चव्हाण हे दोघेही मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेले होते. मला असं वाटतं की येणाऱ्या आमचं संघटन पर्व सुरू आहे आणि त्यात पुढे येणाऱ्या निवडणुका आहेत, मग नगरपालिका असतील, महापालिका आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, या सर्व निवडणुका आता या 2-3 महिन्याच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आहेत आणि आमचं संघटन पर्व सुरू आहे, म्हणून विशेष महत्त्व आजच्या बैठकीला होतं.